रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 328. पोटी जन्मती रोग तरी का म्हणावे आप्तवर्ग, रानी वसती औषधी तरी का म्हणाव्या निरपराधी, तैसे शरीराचे नाते तुका म्हणे सर्व आपते. जे जे आपल्या शरीरापासून जन्माला येतात ते ते आपले आपत्यवत आप्त असतात अशी जर व्याप्ती असेल तर आपल्या शरीरापासून अनेक रोग देखील जन्माला येतात, म्हणून त्यांना आप्तवर्ग म्हणावे काय? त्या उलट शरीरापासून पुष्कळ दूरच्या रानात औषधी म्हणजे वनस्पती राहतात, म्हणून त्या शत्रू म्हणाव्यात काय? तर नाही, कारण त्या वनस्पती औषधाच्या रूपाने रोग निवर्तक व शरीराला पोषक आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, तात्पर्य आपल्या शरीराशी ज्यांचे हितकारक संबंध असतील तेच खरे आपले आप्त असतात. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.